किल्ले प्रतापगड संवर्धन कामाचे पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी केली पाहणी. संवर्धनाची कामे दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण करा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्याची गाथा सांगणाऱ्या महाबळेश्वर तालुक्यातील किल्ले प्रतापगडाची संवर्धन कामे गुणवत्ता आणि दर्जेदार करा, असे निर्देश पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी दिले. किल्ले प्रतापगड संवर्धन कामाची पाहणी पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी केली. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी पोलीस अधीक्षक समीर शेख, उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, जिल्हा नियोजन अधिकारी शशिकांत माळी, महाबळेश्वरच्या तहसीलदार तेजस्विनी पाटील, विजय नायडू आदी उपस्थित होते. किल्ले प्रतापगड ऊर्जा स्रोत असून प्रतापगडाच्या संवर्धन कामासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून आणि शासनाकडून निधी उपलब्ध करून दिला जाईल. यासाठी प्रतापगड संवर्धनाचा स्वतंत्र प्रस्ताव शासनाकडे सादर करावा, असेही त्यांनी सांगितले. प्रतापगड संवर्धनाचे काम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जसा प्रतापगड किल्ला होता त्याच पद्धतीने काम पाहावे. कामामध्ये कोणतीही हयगय करू नका. या कामासाठी स्थानिक नागरिकांनीही सहकार्य करावे. त्यांची कोणतीही प्रकारे गैरसोय होणार नाही याचीही दक्षता घेतली जाईल. किल्ले प्रतापगडाच्या संवर्धनाबाबत लवकरच मंत्रालयामध्ये बैठक घेतली जाईल, असे पर्यटन मंत्री श्री देसाई यांनी सांगितले. किल्ले प्रतापगड परिसरामध्ये सुरू असलेल्या शिवसृष्टी कामाची ही पर्यटन मंत्री श्री देसाई यांनी पाहणी केली.
पंधरा दिवसात प्रतापगड संवर्धनाचा परिपूर्ण प्रस्ताव जो करायचा आहे आपल्याला, पहिला टप्पा तर माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना मंजूर झालाय, अजून काय करायचंय त्या बाबतीत आता इथले स्थानिक आमदार आणि आमचे मित्र आमदार मकरंद पाटील साहेब आता मंत्री झालेले आहेत. सकाळी येताना त्यांच्याबरोबर माझी चर्चा झाली, ते म्हणले मुंबईमध्ये किंवा महाबळेश्वरमध्ये आपण ह्या बाबतीतली बैठक लावू, आम्ही दोघं मिळून एकत्र ती बैठक घेऊ. स्थानिक ग्रामस्थांना कुठे अडचण होणार नाही, स्थानिक ग्रामस्थांची कुठेही गैरसोय होणार नाही, एवढी ग्वाही या ठिकाणचा एक मंत्री म्हणून शासनाच्या वतीने मी तुम्हाला देतो. आमचा उद्देश पर्यटन विभागाचा हाच आहे की गड पर्यटन, आता किल्ले बघायला किती सहली आले तुम्हीच बघा डोळे, इतके इतके विद्यार्थी विद्यार्थिनी शाळेतले कॉलेजमधले, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात प्रतापगड कसा होता तो दिसला पाहिजे, हा माझा उद्देश आहे.